आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शहरातील बेकरीत काम करणाऱ्या तीन परप्रांतीय मजुरावर तलवारीने प्राणघातक हल्ला करणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी तीन वेगवेगळ्या ठिकाणाहून पकडले. याबाबतची अधिक माहिती अशी की फिर्यादी मोहम्मद जैद मोहम्मद जैद अन्सारी, वय वर्ष 18, हल्ली राहणार फाईव्ह स्टार बेकरी, वाणीनगर, अहमदनगर, मूळ राहणार बिजनौर, उत्तर प्रदेश. हा फाईव्ह स्टार बेकरीत कामास असून दिनांक 18 जून रोजी रात्री त्याच्या इतर सहकाऱ्यांसोबत जेवण करून फाईव्ह स्टार बेकरीमध्ये झोपलेले असताना अनोळखी 6 ते 7 इसम हातात तलवार, लाकडी दांडके व दगड हातात घेऊन फिर्यादी व त्यांच्या इतर सहकाऱ्यांना शिवीगाळ करून गंभीर दुखापत केली. याबाबत तोफखाना पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान संहिता कलम 307, 324, 323, 504, 143, 147, 148, 18, 49 सह आर्म ॲक्ट 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. या गंभीर घटनेनंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. त्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांचे पथक नेमून गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून आरोपी ताब्यात घेण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले होते. पथकाने घटनास्थळास भेट देऊन त्या ठिकाणचे व आजूबाजूचे CCTV footage व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हा गुन्हा कुणाल खंडेलवाल, राहणार वर्धमान साडी सेंटर समोर, अहमदनगर व जयेश लसगरे, राहणार लोंढेमळा, कल्याण रोड, अहमदनगर यांनी त्यांच्या इतर साथीदारांसह केला आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने आरोपींचा त्यांच्या पत्त्यावर जाऊन शोध घेत जयेश लसगरे हा त्याच्या राहत्या घरात मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल विचारपूस केली. त्याने हा गुन्हा ईश्वर शिंगाडे, राहणार सेल्स टॅक्स कॉलनी, अहमदनगर, साहिल पवार, राहणार घुमरे गल्ली, अहमदनगर, सोमनाथ शिंदे, राहणार शिवाजीनगर, तपोवन रोड, अहमदनगर, आकाश पवार, राहणार शिवनगर पाईपलाईन रोड, अहमदनगर, अथर्व पवार, राहणार घुमरे गल्ली, अहमदनगर यांच्यासोबत केला असल्याचे सांगितले. त्यानुसार त्यांचा शोध घेता सोमनाथ शिंदे व आकाश पवार हे वेगवेगळ्या ठिकाणी मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेतले. त्यांचे इतर साथीदार ईश्वर शिंगाडे, साहिल पवार, सोमनाथ शिंदे, आकाश पवार, अथर्व पवार यांचा शोध घेता ते मिळून आले नाहीत. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपासकामी तोफखाना पोलीस ठाण्यात हजर केलाय. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, नगर शहर विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.